बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
अ, कागल नगर परिषदेची निवडणूक अ, नुकतीच जाहीर झालेली आहे आणि अ, याबाबत प्रचारालाही अ, आता सुरुवात झालेली आहे. अ, नामदार हसनसो मुश्रीफ आणि अ, राजे समरजितसिंह घाटगे यांची युती झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रवीण काळबर आपल्या बरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
अ, तर अ, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की सर, अ, आपल्याला ही उमेदवारी मिळालेली आहे, यामागेही तुम्ही एक उमेदवार म्हणून होता, पण आता जी उमेदवारी मिळाली आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि काय सांगाल?
जे काम मी दोन हजार सोळा ते एकवीसच्या बॉडीमध्ये केलं आणि ज्यावेळी पद नसताना देखील चार वर्ष मी सतत त्या कामाचं सातत्य ठेवलं, त्याचं हे फलित म्हटलं पाहिजे. नामदार मुश्रीफ साहेब आणि राजे समरजित घाटगे या दोघांनी जेव्हा माझा विश्वास दाखवला, ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी काम केलं त्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आणि ह्या पक्षाच्या पक्षनिष्ठेवर विश्वास ठेवून मला ही उमेदवारी मिळाली आणि याचं मी याही वर्षी ज्या जी टर्म मला मिळणार आहे त्या पंचवीस ते तीसमध्ये याचं मी पूर्णतः लोकांच्यासाठी जे काम आहे ते चांगल्या पद्धतीनं करून दाखवेन.
मग एक उमेदवार म्हणून तुम्ही याच्या आधीही काम केलेलं आहे, मग ते ती कामं काय केलेली आहेत तुम्ही, काय सांगाल?
एक नगरसेवक म्हणून जे काम असतं की नगरसेवकाला ज्या शासकीय नगर, हे नगरसेवक म्हणजे माझी अशी व्याख्या आहे की राजकारणातलं शहरी भागातलं सगळ्यात शेवटचं पद आणि सगळ्यात मोठं पद जे आहे राष्ट्रपती, जसं ग्रामपंचायतला ग्रामपंचायत सदस्य. आमचं काम काय आहे की शासकीय योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवणं, नगरपालिकेचा मूलभूत सुविधा ज्या आहेत, लाईट, पाणी, रस्ते, गटर याबाबत लोकांच्या तक्रारी आणि स्वच्छता यांचा पूर्णतः वॉर्डामध्ये फिरून पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, कुणाची इथं गटरीचा प्रश्न असेल, कुणाची इथं रस्त्याचा प्रश्न असेल, असे असंख्य प्रश्न लोकांच्या दारामध्ये असतात. ते दारामध्ये जाऊन त्याचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवणे आणि हे सोडवण्यामध्ये मी शंभर टक्के यशस्वी या प्रभागामध्ये झालोय आणि ते कागल शहराने देखील बघितले आणि प्रभागातल्या लोकांनी देखील बघितले. दुसरा काय विषय असतो नगरसेवकाचा की शासकीय योजना, शासनाने ज्या लोकांसाठी, गरिबांसाठी किंवा सामान्य माणसांसाठी ज्या योजना काढल्या, रेशन कार्ड असेल, रेशन कार्डचे धान्य चालू करणं असेल, रेशन कार्ड नसेल पेन्शन असेल, संजय गांधी निराधार असेल, श्रावण बाळ योजना असेल, त्याचबरोबर बांधकाम कामगार जे नामदार मुश्रीफ साहेबांनी चांगल्या पद्धतीने काम या कागल शहरामध्ये करण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर जी शासनाने लाडकी बहीण योजना काढली असेल, ई श्रम कार्ड कार्ड काढले असेल किंवा आयुष्यमान कार्ड काढलं असेल, ह्या सर्व योजना मला सांगायला अभिमान वाटतो की कागल शहरामध्ये सगळ्यात पहिला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील ह्या योजना आला की पहिला कॅम्प हा माझ्या प्रभागामध्ये होता आणि ह्या योजना शंभर टक्के राबवून शंभर टक्के यशस्वी करण्यामध्ये हा प्रवीण काळबर यशस्वी झाला आहे याची मला पूर्ण खात्री आहे. आणि त्याच विश्वासावर आणि त्या जनतेच्या साथीवर मी ही निवडणूक शंभर टक्के मागच्या वेळी मी निवडून येताना आठशे तेवीस मतांना आलो होतो. मला आज विश्वास आहे की मी त्याच्या डबल मतानं मताधिक्यानं यावेळी निवडून येईन आणि त्या विश्वासावर आणि ह्या जे नगरसेवकाची कर्तव्य आहेत ही फक्त प्रभागापुरती नसून कागल शहराच्या विकासाबाबतीत मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर आहे. मी कागल शहरामध्ये कागल नगरपालिकेच्या बांधकाम विभागाला अतिशय चांगल्या पद्धतीने शिस्त लावण्याचं काम केलंय. मी कागल शहराच्या विकासाला मंत्रालयामधून कसा निधी कागल शहरामध्ये आणता येतो हे नामदार मुश्रीफ साहेब आणि आमचे भैयासाहेब माने, प्रकाशराव गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी देखील दोन हजार सोळा पासून आज तागायत मुंबईमध्ये जाऊन ही नगरपालिकेची प्रत्येक फाईल फिरवून कागल नगर परिषदेमध्ये जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न केला आहे. मला असे असंख्य कामं सांगता येतील की जी कागल माझ्या प्रभागासाठीच मी केले असं म्हणता येत नाही. मी कागल शहराच्या विकासासाठी नामदार मुश्रीफ साहेबांच्या आदेशानुसार जी जी जबाबदारी त्यांनी मला दिली ती मी चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे. आज तुम्ही जर बघत असाल तर कागलच्या पंचकृषीमध्ये किंवा मी आज सांगतोय की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर कर्नाटकामध्ये कुठेही नाही असं एक चांगलं पर्यटन क्षेत्र मिनी गोवा पाझर तलाव कागल या नावाने विकसित झालं, त्यामध्ये माझा सिंहाचा वाटा आहे. त्याची संकल्पना पूर्ण नामदार मुश्रीफ साहेबांना मी समजून सांगितली आणि ती त्यांना पटली आणि शासनाच्या तिजोरीतून कशा पद्धतीने पैसे आणून आम्ही चांगलं पर्यटन क्षेत्र कागल क्षेत्रामध्ये उभा केलंय याचं उत्तम उदाहरण आज तुम्ही जरी जाऊन बघितलं किंवा कुणीही आलं तर कागल शहराच्या प्रत्येक नागरिकाला पाझर तलावाबद्दल बोललं तर एक वेगळं आणि एक विलक्षण बुद्धिमत्तेचा एक चांगला उदाहरण आणि त्या ठिकाणी आम्ही जिवंतपणे उभा केला.
आता अ, कागलमध्ये एकूणच आपल्याला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय म्हणजे या उमेदवारीबद्दल?
ताई, मी सांगू इच्छितो की मी प्रचार करण्याकरिता आज नाही शहर लोकांच्या पुढ्यात जाईल. मी नामदार मुश्रीफ साहेब असतील, आमचे नेते भैयासाहेब माने असतील, आमचे नेते प्रकाशराव गाडेकर असतील, आमचे युवा नेते नवीदजी मुश्रीफ असेल आणि मी स्वतः प्रवीण काळबर, हे पाच वाढदिवस एक सणाप्रमाणे साजरा करतो आणि हे सण मी लोकांच्या मध्ये जाऊन साजरा करतो. लोकाभिमुख कामं, लोकाभिमुख आरोग्य शिबिरं, लोकाभिमुख महिलांकरिता मी दसरा मेळावा हा कोणी घेत नाही. मी दोन हजार एकोणीस पासून दसरा मेळावा म्हणून महिलांना नवीन मुश्रीफ यांच्या वाढदिवसांना अतिशय मोठा कार्यक्रम कागल शहरामध्ये होतो, ज्यामध्ये महिलांच्या कलागुणांना सगळा वाव मिळतो. जे रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, ही सगळी शिबिरं या सगळ्यांच्या वाढदिवसाला घेतो. माझ्या वाढदिवसाला अनेक कार्यक्रम घेतो, किल्ले बनवा स्पर्धा घेतो. यामुळे मी लोकांच्या दारात आज इलेक्शन पुरता चाललोय किंवा मी आज निघालोय असं कधी नाही. कोरोना काळामध्ये मी स्वतःच्या खर्चातून प्रभागाला ज्यावेळी लस कुठे मिळत नव्हती विकत घेऊन ही लस दिलेली आहे, ही देखील लोक विसरलेली नाही आहेत. आणि त्यामुळे माझा आणि लोकांचं मॅडम आज निवडणुकीपुरतं त्यांच्या दारात जायचं, पाया पडायचा हा संबंध नाही आहे. त्यामुळे लोकांच्या चेहऱ्यावर मला ओळखतोय की माझा विजय म्हणजे त्यांचा विजय आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू मला सांगतोय की ती माझ्याबरोबर आहे.
आपल्या प्रभागात अ, म्हणजे प्रचार करतेवेळी तुम्ही अनेक लोकांपर्यंत पोहोचलाय, मग त्या जनतेचे काय प्रश्न आहेत असं तुम्हाला वाटतं?
आता तरी माझा प्रभाग तसा गावठाणामध्ये येतो. माझ्या प्रभागामध्ये जे म्हणजे मी शहराचंच बघत असल्यामुळे मला लक्षात येतं की उपनगरामध्ये हे प्रश्न जास्त असतात आणि उपनगर ही वाढीव झालेली असतात. आता गावठाणातले मॅक्झिमम माझ्या प्रभागातले रस्ते हे कॉन्क्रीटचे करण्यामध्ये मला यश आलेलं आहे. माझ्या प्रभागामध्ये नायकोडी गल्लीमध्ये एका ठिकाणी पाणी साचत होतं, ज्याच्यामुळे काही कुटुंबांचे असे रात्र रात्र दोन दोन रात्र पाय वर करून झोपावी होतो, तोही प्रश्न मी चांगल्या पद्धतीने मिटवलेला आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम जिथं जिथं मला करता आली ती मी केलेली आहे. कॉन्क्रीट रस्ते जिथं जिथं आहे ते केलेले आहेत. लाईटच्या जिथं प्रश्न होता तो संपवलेला आहे.
माझ्या मते आज प्रभागामध्ये करायची जर, जर कामं असतील तर एखाद्या नोकरीचा प्रश्न असेल, एखाद्याच्या ग-, गरजा जर एखाद्या रस गटर आणि गटर आणि लाईट आणि पाणी हा हे प्रश्न कायमस्वरूपी चालू असतो. ही सायकल आहे, ही विकासाची सायकल आहे. कारण की एखादं काम झालं, लोकांना सांगितलं इथं कचरा टाकू नका, तर लोकांची ती भावना तशी होत नसते, ती तिथं कचरा टाकतात, मग तिथे घुशी लागतात, त्या गटरीचा प्रॉब्लेम येतो. अशा किरकोळ कामं माझ्या प्रभागामध्ये राहिलेली आहेत आणि ही कामं पूर्ण करण्यामध्ये मला, अं, विश्वास आहे की मी जाता जाता नामदार मुश्रीफ साहेबांनी आता आणि समरजित राजेंची आम्हाला साथ आहे. समरजित घाटगे साहेबांना आणि मुश्रीफ साहेबांची जर ही ना एकत्र राहिली तर मंत्रालयामधला निधी कागल शहरामध्ये येणार आणि हा चांगल्या पद्धतीने पूर्ण होईल. माझ्या प्रभागामध्ये एक चांगला सामाजिक सभागृह व्हावं एवढी माझी इच्छा आहे आणि ती देखील मी लवकरात लवकर पूर्ण करेन.
आता अ, तुम्ही म्हणतो की मिनी गोवासारखं कागल तलाव तर आपला झालेलाच आहे, पण अजून काही संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये आहेत का?
ताई, मी जे कागल शहरामध्ये घनकचरा डेपोवर एक न-, शासनाची स्कीम होती की घनकचरा डेपो झिरो करा, डम्पिंग ग्राउंड, आणि त्याच्यावर गार्डन तयार करा. तुम्ही मला अभिमान वाटतो की ज्या घरामध्ये आपण आता ही वाईट घेतोय, जवळजवळ पंचवीस फूट तीस फूट उंचीची झाडं त्या ठिकाणी लावण्यामध्ये यशस्वी होऊन ती झाडं झालेली आहेत आणि चांगल्या पद्धतीने एक नाना नानी पार्क, ऑक्सिजन पार्क त्या निर्माण केला आहे. कागल शहरामध्ये सोळा हजार झाडं आम्ही लावलेली आहेत आणि नक्षत्र गार्डन म्हणून एक आम्ही तयार केलेली आहे. त्याची विलभूमी संकल्पना आहे की राशी, जे आपले बारा राशी असतात आणि नऊ नक्षत्र काहीतरी आहेत, ते नक्षत्रांची आणि राशींची झाडं आम्ही त्या ठिकाणी लावली आहेत. लोकांची भावना स्वतःहून झाली पाहिजे की त्या झाडांना जाऊन पाणी घातलं पाहिजे आणि तिथं पर्यटन केलं पाहिजे आणि ते फिरून लोकांचं आरोग्य राहील. अशी सोळा हजार झाडं आणि नऊ गार्डन उपनगरामध्ये करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. मला सांगायला आनंद वाटतो की एक नवीन संकल्पना आम्ही या ठिकाणी घेऊन येतोय, ज्या संकल्पनेचं नाव आम्ही आता योजलेलं आहे की the heart garden. The heart म्हणजे हृदयाचं गार्डन. काय आहे हा विषय? तर लहानपणापासून रांगायला शिकल्यापासून त्या मुलाला वाळूत खेळण्याची आपण तिथं सोय केलेली आहे. थोडासा वयाच्यापासून थोडा वय झाला तर त्याच्या खेळण्यासाठी जे खेळ खेळणी लागतात त्या खेळण्याची सोय त्या गार्डनमध्ये असणार आहे. तिथून तो किशोर वयांमध्ये आल्यानंतर, कॉलेज लाईफला आल्यानंतर एक पन्नास फूट ते एकावन्न फूट उंचीचा हार्टचा आकाराचं माउंटन आम्ही तयार केले. त्या माउंटनवर हार्ट आकार आहे आणि त्या हार्ट आकारामध्ये जाऊन त्याला तिथल्या त्या इक्विप सगळ्या ॲटमॉस्फिअर बघून अतिशय चांगल्या पद्धतीनं तो त्या ठिकाणी पर्यटन करू शकेल. त्यानंतर लग्न झाल्यानंतर किंवा लग्नाची देखील सोय, एक अतिशय मोठं लॉन आणि लग्नाची चांगली सोय आणि तिथं पर्यटनाची सोय त्या त्या गार्डनमध्ये आहे. त्यानंतर एक छोटासा धबधबा देखील त्या ठिकाणी आम्ही तयार केला आहे. त्यानंतर चाळीस पंचेचाळीस एजच्या जी जो कपल आहेत त्यांना फिरण्याकरता सकाळी मॉर्निंग वॉक करायचं आहे तर ते मॉर्निंग वॉक करू शकतात. त्यांना हिलिंग गार्डन म्हणजे तिथं आम्ही नॅचरलच्या ऐवजी कृत्रिम डोंगर तयार केला आहे, त्या डोंगरावरती फिरू शकतात. त्या ठिकाणी जवळजवळ चांगली ऑक्सिजन देणारी झाडं आम्ही लावलेली आहेत, त्या ऑक्सिजन देणाऱ्या झाडांचे देखील ते पर्यटन करू शकतात. त्या ठिकाणी छोटी छोटी पाऊंड एक तळी तयार केली आहेत. त्या ठिकाणी एक असा वॉकिंग ट्रॅक केला आहे तो साडेपाच किलोमीटरचा आहे, ज्यामध्ये उंचीवरून जाता येते, खाली जाता येते, फिरता येते, प्लस धबधब्यामधून जाता येते. एक छोटा स्विमिंग टँक त्या ठिकाणी असणार आहे, व्यायाम करता येईल. तिथं वयस्कर लोकांकरता योगा हॉल आम्ही त्या ठिकाणी केला आहे. तिथं बॅडमिंटन कोर्ट आम्ही केले, तिथं बास्केटबॉल कोर्ट आम्ही केले, तिथं व्हॉलीबॉल कोर्ट आपण केले, तिथं कॅरम, इंडोर स्टेडियमच्या सगळ्या गेम आम्ही एकाच ठिकाणी आणलेल्या आहेत. त्याचबरोबर तिथं आम्ही ओपन जिम आणलेली आहे. त्याचबरोबर आम्ही तिथं मिनी टुलिप गार्डन देखील आणले, जी काश्मीरला आहे, पण आपण महाराष्ट्रात फुलाची टुलिप गार्डन आपण त्या ठिकाणी करू शकतोय. तिथं the heart गार्डनचे हार्ट शेपचे गजबो आपण त्या ठिकाणी ओपन केले. अतिशय सुंदर संकल्पना घेऊन लहान मुलाच्या हृदयापासून शेवटच्या वयाच्या लोकांच्या हृदयापर्यंतची काळजी घेणारं एक गार्डन कागलमध्ये तयार होतंय. मला विश्वास आहे, जर हे गार्डन यशस्वी झालं तर kolhapur शिवाजी विद्यापीठला जी लोकं फिरायला जातात ती लोकं शिवाजी विद्यापीठला फिरायचं सोडून कागल शहरामध्ये फिरण्याकरता, सकाळी मॉर्निंग वॉक करता आणि कार्यक्रमाकरता आणि पर्यटनाकरता आणखी एक नवीन योजना कागलमध्ये आणि आणखी एक नवीन गार्डन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने यशस्वी होईल.
अ, तर आज आपल्याबरोबर होते अ, राष्ट्रवादी काँग्रेस अ, पार्टीचे अ, प्रवीण काळबर सर. तर अ, एकूणच त्यांनी आपल्याला प्रभागाबाबत अ, पूर्ण माहिती दिलेली आहे. म्हणजे नामदार हसनसू मुश्रीफ आणि राजे समरजितसिंह घाटगे यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक विकास कामं आतापर्यंत केलेली आहेत. तसेच ते माजी नगरसेवक पण राहिलेले आहेत. त्यामुळे ही उमेदवारी जरी त्यांना मिळाली तर भागातली राहिलेली जी कामं आहेत ती पूर्णत्वाकडे नेण्याचं त्यांचं धोरण आहे. तसंच मिनी गोवा म्हटला जाणारा कागलचा तलाव अ, यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि अ, त्यामध्ये आणखीन कागलचा विकास कशा पद्धतीने होईल, त्यामध्ये कसं आपल्याला अ, कागलच्या विकासाला कसं धोरण देता येईल याबद्दल त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. maza maharashtra news साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.